नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे संतोष देशमुख खून खटला जो गाजत आहे, त्याच खून खटल्यावरती आजची चर्चा आहे की मस्साजोगचे सरपंच ते खून आणि परळी नगर परिषदेचे नगरसेवक ते उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष असा असणारा वाल्मिक कराड, त्यातच <coughs> गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा गडी आज वाल्मिकचा वाल्याचा वाल्मिक कराड, तसंच धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागतोय की काय, म्हणजे धनंजय मुंडे आउट आणि आणि छगन भुजबळ इन अशी परिस्थिती निर्माण झाली का काय, तोच विषय आजचा घेऊन आलेला आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गाजत असलेलं जे संतोष देशमुख हत्याकांड, जे 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती, म्हणजे हा वाद पवनचक्कीपासून जो सुरू झाला तो धनंजय मुंडेपर्यंत येऊन संपतोय. तर हा वाद 9 डिसेंबरला म्हणजे संतोष देशमुख यांचा अपहरण करून खून झाला, त्यातच 1 डिसेंबरच्या दरम्यान 1 डिसेंबरला या प्रकरणाची सुरुवात झाली. म्हणजे पवनचक्कीला 2 कोटीची खंडणी मागण्यावरून वाद सुरू झाला. तो वाद 9 डिसेंबरच्या खुनापर्यंत पोहोचला आणि 9 डिसेंबरच्या खुनापर्यंत पोहोचल्यानंतर तो अधिवेशनामध्ये गेला. अधिवेशनामध्ये संदीप क्षीरसागर, सुरेश धस, प्रकाश सोळंकी, अभिमन्यू पवार, म्हणजे बीड जिल्ह्याचे जे 6 आमदार आहेत त्यापैकी 5 आमदारांनी असं ज्या लावून धरलंय की धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेंचा सहकारी वाल्मिक कराड या विषयावरती मोर्चे सुरू आहेत. महाराष्ट्रभर मोर्चे सुरू आहेत. रोज एका ठिकाणी एका जिल्ह्यामध्ये मोर्चा निघतोय की मेन आरोपीला अटक करा आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. आता या प्रकरणामध्ये <clears throat> सुरुवातीला 4 आरोपी अटक झाले होते, त्यानंतर मात्र 3 आरोपी जे फरार होते, सुदर्शन घोले, सांगळे असे यापैकी 2 आरोपी सध्या पोलिसांना शरणच आलेत असंच म्हणावं लागेल. आणि वाल्मिक कराड या अगोदरच पोलिसांना शरण आलेला आहे. CID चौकशी सुरू आहे या प्रकरणाची. CID ने जसा फास आवळला तसा वाल्मिक कराड हा पुण्यात हजर झाले. त्यानंतर मात्र सुदर्शन घोले आणि सांगळे हे दोघं देखील पुण्यातच हजर झाले आणि दाखवलं गेलं की पोलिसांनी अटक केली, पोलिसांनी अटक नाही केली, म्हणजे आका आणि महाका असं निर्माण झालेलं वास्तव आहे.
काँग्रेस पक्षाचे नाना पटोले असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील किंवा शिवसेनेचे संजय राऊत असतील, हे तिघही नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तुटून पडतायत, म्हणजे महायुतीवरती <clears throat> तुटून पडतायत. या सर्वांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला आहे आणि या प्रकरणात राजीनामा देणं देखील गरजेचं आहे आणि तशी परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. आपण याच्या अगोदर पाहिलं, महाविकास आघाडी सत्तेत असताना <clears throat> गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती आरोप झाले तर त्यांनी राजीनामा दिला नैतिक जबाबदारी धरून, परंतु या प्रकरणात अजून तरी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला नाही. आपण पाहिलं की ह्या सर्वांचं मत असं आहे की धनंजय मुंडे यांचा जवळचा माणूस आहे वाल्मिक कराड आणि हे सगळं हत्याकांड धनंजय मुंडे यांच्या इशाऱ्यावरती झालेलं आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा पहिला राजीनामा दिला पाहिजे. परंतु विरोधकांकडनं असं सांगितलं जातं की अगोदर चर्चा होऊ द्या, <clears throat> तपास होऊ द्या, तपासात दोषी आढळलं तर आम्ही राजीनामा घेऊ असं सांगितलं जातंय. परंतु जनतेचा आणि लोकांचा एवढा रेठा वाढलेला आहे, रोज जे आंदोलन होत आहेत याच्यामुळे सरकार बदनाम होत चाललेलं आहे. त्यातच देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांची भेट घेतलेली आहे आणि या तिघा नेत्यांची भेट झाल्यानंतर चर्चा देखील झालेला आहे की धनुभाऊंना बाजूला करणंच गरजेचं आहे असं एकंदरीत ठरलंय का काय. त्यामुळं छगन भुजबळ जे नाराज असलेले छगन भुजबळ त्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागती की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे धनुभाऊ आऊट झाले तर छगन भुजबळ यांची एंट्री ही मंत्रिमंडळामध्ये होऊ शकते. आज एवढंच. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.